आजच्या टॉपिकमध्ये आपण आपल्याला पाहायचं आहे या स्वर संधीबद्दल अधिक माहिती. संधीचे प्रकार पाहिले आपण, स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. तर स्वर संधीमध्ये शब्दाचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला दिसतो. शब्द कसे कसे येतात या सगळ्या गोष्टीची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहावायची आहे. तर पहा, ई ऱ्हस्व ई ऱ्हस्व ई बरोबर दीर्घ ई, त्यानंतर ऱ्हस्व ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई, दीर्घ ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई. तसं इकडे पहिली दीर्घ ई ऱ्हस्व ई बरोबर दीर्घ ई. तर मग ते शब्द लिहिल्याच्या नंतर आपल्याला अधिक लक्षात येईल. पण या ठिकाणी कविच्छा, कवी अधिक इच्छा या ठिकाणी होणारी संधी ई अधिक ई हे दोन स्वर या ठिकाणी आले. त्या दोन्ही ऱ्हस्व स्वराचे या ठिकाणी रूपांतर झाले दीर्घ स्वरामध्ये ई. मग येणारा जो शब्द आहे कविच्छा, या ठिकाणी आपल्याला कवी ऱ्हस्व दिसतो, तर इकडे कवीची वीची विलांटी दीर्घ दिसते. तसा शब्द गिरीश, त्या गिरीशमध्ये त्याचं गिरी अधिक ईश या ठिकाणी आपल्याला री ऱ्हस्व दिसते आणि ई दीर्घ. या ठिकाणी ऱ्हस्व ई अधिक दीर्घ ई, ऱ्हस्व ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई, आणि येणारा जो शब्द आहे त्याचं रूपांतर आहे या रीचं, या ठिकाणी आपल्याला दीर्घ री दिसते, त्याचं या गिरीचं त्या ठिकाणी गिरीश. त्यानंतर पार्वतीस, पार्वतीस हा जो शब्द आहे यामध्ये बा पार्वती ही ती दीर्घ आहे, येणारी पहिला शब्द हा सुद्धा हा स्वर सुद्धा दीर्घ आहे. या ठिकाणी दीर्घ अधिक दीर्घ, दीर्घ ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई. येणारा जो शब्द आहे या ठिकाणी पार्वतीस, तो जसाच्या तसा त्या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर इकडे देवीच्छा, या ठिकाणी देवी, या देवीची या ठिकाणी ई आली ती दीर्घ आहे. त्यानंतर इथं इच्छा ही ऱ्हस्व आहे, तर दीर्घई अधिक ऱ्हस्वई बरोबर दीर्घई. येणारी संधी आहे, येणारा शब्द आहे देवीच्छा. पण या ठिकाणी एक महत्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची, कवी हा जो कवी शब्द आहे हा तत्सम शब्द आहे, हा संस्कृत भाषेमधून आपल्या भाषेमध्ये आलेला आहे. दुसऱ्या भाषेतून दुसऱ्या एका भाषेतून दुसऱ्या भाषेत जेव्हा शब्द जातो त्याला आपण तत्सम म्हणतो. मग हा कवी हा शब्द तत्सम असल्याने तो दीर्घ होतो. मराठीमध्ये कवी हा शब्द दीर्घ लिहिला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला संधी कशा प्रकारे होते हे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. जर कधी तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.